मंडळी ज्योतिषशास्त्रानुसार अशी पाच झाडं आहेत किंवा वनस्पती आहेत ज्यांना कलावा बांधल्यानं किंवा पवित्र धागा बांधल्यानं देवी लक्ष्मीचा का वास कायम आपल्या घरात होतो आणि झोपलेलं भाग्यही ही जागं होतं कारण कलावा हा एक असा धागा आहे जो हातावर बांधला तर शुभ मानलं जातं पण तुम्हाला माहिती आहे का हा पवित्र धागा विशिष्ट झाडांना आणि वनस्पतींना बांधल्यानं सुद्धा तुमचं नशीब बदलू शकतं आणि घरात सुख समृद्धी येण्यास मदत मिळू शकते होय चला जाणून घेऊया कोणती आहेत ती झाडं आहे आणि त्याचे फायदे काय आहेत पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा पहिली वनस्पती आहे आपल्या घरातील पवित्र तुळशी होय हिंदू धर्मात तुळशीला माता मानलं जातं ती केवळ देवी लक्ष्मीचं रूपच नाही तर घरातील वास्तुदोष दूर करते रोज तुळशीसमोर दिवा लावल्यानंतर तिच्या रोपाला पवित्र लाल किंवा पिवळा धागा आवर्जून बांधावा असं केल्यानं तुळशी मातेचे आशीर्वाद आपल्यावर कायम राहतात वाईट शक्ती आपल्या कुटुंबावर प्रभाव टाकू शकत नाहीत आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते असं सांगितलं जातं शिवाय असं म्हणतात की तुळशीला कलावा बांधल्यानं घरात शांती आणि समृद्धी येते मग आजच हा उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि तुळशीला हा पवित्र धागा अर्पण करा दुसरा आहे वडाचं झाड ज्याला वटवृक्ष म्हणतात वटसावित्री व्रतात या झाडाची पूजा विशेष मानली जाते शिवशास्त्रानुसार वटवृक्षाची पूजा करून त्याला कलावा बांधल्यानं वैवाहिक जीवन सुखी राहतं आणि अकाली मृत्यूचा धोका टळतो यमराजाची आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबाला संरक्षण मिळतं म्हणूनच वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाला सात प्रदक्षिणा घालून लाल किंवा पिवळा धागा बांधला जातो यामुळे आपल्या जीवनात स्थिरता आणि आनंद वाढतो तिसरा आहे शमी वनस्पती जी शनिदेवांना अतिशय प्रिय आहे शनिदेवाचा आणि शनीच्या दुष्प्रभावांपासून संरक्षण मिळण्यासाठी शमीचं रोप घरात लावणं शुभ मानले जातं शमीला कलावा म्हणजे हा लाल धागा बांधल्यानं शनिदेव प्रसन्न होतात आणि राहूचे दुष्परिणामही कमी होतात असं म्हणतात म्हणून शनिवारी शमीला पवित्र धागा आवर्जून बांधा आणि शनिदेवाची प्रार्थना करा यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे नक्कीच दूर होतील चौथं आहे केळीचं झाड जिथे भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे केळीच्या झाडाची पूजा करून त्याला पवित्र धागा बांधल्यानं भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात असं म्हणतात म्हणून विशेषतः गुरुवारी हे कार्य केल्यास बृहस्पती देवाचं शुभ समर्थन मिळतं केळीच्या झाडाला पिवळा धागा आणि विष्णूंची प्रार्थना केल्यास आपल्या घरात सुख समृद्धी नक्कीच वाढते असं सांगितलं जातं पाचवं आणि शेवटचं झाड आहे पिंपळाचं झाड पिंपळाला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे या झाडाला पवित्र धागा बांधल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मकता वाढते पिंपळाची पूजा आणि कलावा बांधणं यामुळेही जीवनातील अडचणी कमी होतात आणि भाग्य उचळतं असं सांगितलं जातं म्हणून शनिवारी किंवा अमावसेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पिंपळ वृक्षाला धागा आवर्जून बांधावा आणि प्रार्थना करावी यामुळे तुम्हाला शांती आणि यश मिळण्यास मदत मिळेल तर मित्रांनो ही आहेत ती पाच झाडं आणि वनस्पती ज्या तुळस वड शमी केळी आणि पिंपळ या वृक्षांचा किंवा या वनस्पतींचा समावेश आहे या प्रत्येकाला पवित्र कलावा बांधून आपण आपल्या जीवनात सुख समृद्धी आणि शांती नक्कीच आणू शकतात ही परंपरा केवळ आपलं नशीबच उदरत नाही तर आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला दैवी आशीर्वाद मिळवून देतात मग आजच या परंपरेला सुरुवात करा तुम्ही कधी अशा वृक्षांना कलावा बांधलाय का किंवा तुमच्याकडे किंवा वृक्षाला कलावा बांधण्याची काही वेगळी पद्धती आहे का कमेंट करून नक्की सांगा अशाच प्रकारे सनावरा संबंधित व्रतवैकल्य असतील उपासना असतील पूजा विधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल त्याचबरोबर वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा यासंबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे तेव्हा कमेंट नक्की करा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका